आर. डी. फार्मा या प्रकाश पाटिल यांच्या फार्मा कंपनीचे भव्य उद्घाटन मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमास पूर्व आमदार नरेंद्र पवार यांची मुख्य उपस्थिती होती. स्वर्गीय राहुल देसले हे प्रकाश पाटिल यांचा भाचा होता. 4 वर्षापूर्वी एका अपघातात त्यांचे निधन झाले. 10 डिसेंबर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य पाऊल उचलण्याचा निर्धार प्रकाश पाटिल यांनी घेतला आहे. प्रकाश आणि त्यांचा भाचा राहुल या दोघांचं फार्मास्युटिकल कंपनीची सुरुवात करण्याचं तसेच या क्षेत्रात व्यवसाय करून गरीब जनताची सेवा करण्याचं स्वप्न होतं. आपल्या स्वर्गीय भाच्याचे स्वप्न प्रकाश पाटिल यांनी त्यांच्या स्मृतिदिनी पूर्ण केले आहे. 10 वेगळ्या प्रकारचे फार्मा या कंपनीमध्ये सुरुवात करण्यात आली आहे. त्यांचं भव्य उद्घाटन पूर्व आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते सिद्धिविनायक हॉल, कल्याण पश्चिम येथे करण्यात आले. यावेळी बीजेपी कल्याण मंडळ आणि खानदेश मंडळचे सदस्य उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी प्रकाश पाटिल यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज माझा भाचा राहुल देसले याला जाऊन 4 वर्ष झाले. तो जिवंत असताना आमचं खूप स्वप्न होतं की फार्मा इंडस्ट्री आपण गाजवावी, फार्मा इंडस्ट्रीमध्ये आपलं सक्सेस पॉईंट घ्यावा. एवढं सक्सेस आम्ही रित्या प्लॅनिंग करत असताना एक मोठा अपघात त्याचा झाला आणि तो या जगातून गेला आणि आमचं स्वप्न सर्व अपूर्ण राहिले. आणि 3-4 वर्षापासून मी फार्मा इंडस्ट्रीपासून खूप विलुप्त झालो, कारण की मी जेव्हा फार्मा इंडस्ट्रीमध्ये डॉक्टरशी डिस्कस करायचो बिझनेस घ्यायच्या संदर्भात किंवा कुठल्याही प्रमोशन करताना, ॲक्टिव्हिटी करताना, त्या माल डॉक्टरांशी बोलताना मला त्या मनामध्ये तेच चक्र डोक्यामध्ये फिरत होतं की आज भाचा राहिला असता, आज आमचं स्वप्न झालं असतं, आज तो आणि मी आज हे स्वप्न पूर्ण करणार होतो. त्यामुळे फार्मा इंडस्ट्री मला नकोसे वाटायला लागले आणि मी त्या फार्मा इंडस्ट्रीपासून विलुप्त झालो. मी कालांतरात 4 वर्ष 3 वर्ष हॉटेल लाईन्समध्ये राहिलो. पण मी एक विचार केला की आता हॉटेल लाईन आपली आपल्या लोकांची लाईन नाही आहे, आपली क्वालिटी आणि आपला दर्जा हा डॉक्टरांशी गाईडलाईन करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना नॉलेज देणं, या नॉलेजच्या याच्या लाईनपेक्षा आपण दुसऱ्या लाईनमध्ये घुसतो तर आपलं करिअर खराब होतं आहे. तर काही दिवस मी थोडंसं निशब्द झालो. 4-6 महिने मी ती लाईन्सला विड्रॉ केला आणि मी एक विचार ठरला की माझं जे राहिलं स्वप्न आहे प्रकाश, आणि तू दुसऱ्या स्वप्नात चालला आहे, असं मला एक मनात त्याच्या स्वप्नात या गोष्टी व्हायला लागल्या, विचारणा व्हायला लागली. तर मी एक ठरवलं की माझ्या या 4 वर्ष याच्या स्मृती दिवस 10 डिसेंबर ह्या दिवशी मी या सक्सेसला, त्याच्या स्वप्नाला मी सुरुवात करणार आहोत. पण आता हा 10 डिसेंबर माझ्या आयुष्यातला, प्रत्येक 10 डिसेंबरला मी आयुष्यातली एक प्रण घेऊन चाललो आहे. आजच्या दिवशी एक एक वर्षात मी एक एक सक्सेस पॉईंट मी या जगाला देणार आहे. आणि RD हा नाव मी पूर्ण महाराष्ट्रात पहिले या 2 वर्षाच्या कॅम्पेनमध्ये प्रत्येक डॉक्टरच्या चेंबर, प्रत्येक याच्यात मेडिकलमध्ये मी हा नाव, चेहरा, RD नाव कोरणार आहे. मराठी माणसं आपण नेहमी मागे असतो. मराठी माणसामध्ये खूप मेहनत, क्वालिटी असते, पण आपण मागे राहण्याचं रिझन हे असतं की आपल्याकडे मेहनत, जिद्द असून आपल्याकडे मार्गदर्शन करणारे लोक नाही आहेत, हात देणारे लोक नाही आहेत, साथ देणारे लोक नाही आहेत. आपल्या लोकांना जर साथ भेटली, एक गॉडफादर झाले, आपले मराठी लोक कुठेही जाऊन चमत्कार करू शकतात, सक्सेस करू शकतात. पण मराठी लोकांना साथ भेटत नाही, हा दुर्दैवी आहे. त्यामुळे मी आता एक ठाम केलेलं आहे, या 4 वर्षाच्या दुःखद काळ, दुःखद घटना ज्या बी माझ्या झालेल्या आहेत, या 4 वर्षाच्या भाच्याच्या आत्म्याला ज्या दुःख पोचत असेल त्याचे पूर्ण स्वप्न मी आता या पुढच्या वाटचाला करतोय आणि नाव सक्सेस करायचा प्रयत्न करणार आहे.
प्रसंगी.
आज राहुल देसले, प्रकाश पाटीलचा भाचा, त्याचा स्मृतिदिन. आजच्या दिवशी दुर्दैवी अपघातामध्ये राहुलचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. पण त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ एक मेडिकल क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य पाऊल उचलण्याचा निर्धार प्रकाश पाटील यांनी घेतलेला आहे. प्रकाशचा भाचा राहुल आणि प्रकाश या दोघांचं स्वप्न होतं की एक फार्मास्युटिकल कंपनी आपण फॉर्म करावी आणि या क्षेत्रामध्ये आपण व्यवसाय करावा आणि नुसता व्यवसाय नाही तर या व्यवसायाच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा देखील करण्यात यावी, लोकांना मदतीचा हात देखील देता यावा. हा एक संकल्प त्याला प्रकाशने आणि त्याच्या भाच्याने राहुलने केला होता. पण दुर्दैवाने आज त्याच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आज ही कंपनी त्याच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने लॉन्च केली जाते. आज खरं तर दुःखदचा दिवस पण आहे, पण त्याच्या स्मृतींना उजाळा देण्याचा देखील एक अनोखा उपक्रम प्रकाश पाटील यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणजे एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर 10-10 वेगळ्या प्रकारचे मेडिसिन, वेगळ्या प्रकारचे फार्मास्युटिकल कंपनीच्या मार्फत ही सेवा, हा व्यवसाय हा या क्षेत्रामध्ये प्रकाशने आजच्या दिवशी सुरू केलेला आहे. त्याचं ओपनिंग आज माझ्या हस्ते प्रकाशने केलं, त्याबद्दल मनापासून प्रकाश या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या RD फार्माला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या कंपनीच्या मार्फत त्यांनी आणखीन एक संकल्प केला, तो अत्यंत खूपच महत्त्वाचा आहे. तो असा की हे प्रोडक्ट देत असताना या प्रोडक्टमधून जो काही प्रॉफिट होणार आहे, त्या प्रॉफिटमधला 20% शेअर अशा पेशंटला, जिथे अपघात झालेला आहे, अशा फॅमिलीला देण्याचा निश्चितपणे त्यांनी संकल्प केलेला आहे. म्हणजे फक्त व्यवसाय नाही, तर व्यवसायामधून त्यांनी एक समाजसेवाचा देखील संकल्प आज या कंपनी लॉन्चिंगच्या निमित्ताने केलेला आहे. मनापासून प्रकाश पाटील आणि त्यांची पूर्ण टीम यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि आर. डी फार्माला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.